veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
काँग्रेस नेते राहुल गांधी आरक्षणविरोधी;अमरावती शहरात भाजप आक्रमक, राहुल गांधींच्या पोस्टरला जोडे मारत पोस्टर जाळले विरोधात. काँग्रेसचे खासदार आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या विधानानंतर भारतीय जनता पक्ष चांगलाच आक्रमक झालाय. त्याच पार्श्वभूमीवर अमरावतीत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राहुल गांधी विरोधात आंदोलन करत घोषणाबाजी करण्यात आली. तर राहुल गांधी यांच्या पोस्टरला जोडे मारत त्यांच्या पोस्टरची जाळपोळ करण्यात आली. यावेळी राहुल गांधींचा जोरदार निषेध करत आरक्षण विरोधी भूमिका काँग्रेसनं घेऊ नये, अन्यथा भाजपा त्यांना फिरू देणार नाही, असा इशारा भाजप अनुसूचित जातीचे सेलचे सिद्धार्थ वानखडे यांनी दिलाय.
राहुल गांधी खरं आता आपल्या जातीवर आलाय. आता त्याच्या आजोबांनी नेहरूंनी आरक्षणाला विरोध केला होता. आरक्षण देणाऱ्या भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना मुंबईमध्ये पाडलं, चंद्रपूरमध्ये पाडलं. त्याच्या बापानी राहुल राजीव गांधींनी आरक्षणाला पुन्हा विरोध केला आणि आता अमेरिकेमध्ये जाऊन राहुल गांधी म्हणतो की भारतामध्ये चांगली परिस्थिती निर्माण झाली, आता नाही म्हणते आम्ही आलो की चांगली परिस्थिती निर्माण होईल आणि चांगली परिस्थिती निर्माण झाली की पहिलं काम आरक्षण काढण्याचं करू. खरं म्हणजे नेहरूंनी मुसलमानांना खुश करण्याकरता तीनशे सत्तर कलममध्ये काश्मीरमध्ये आरक्षण ठेवलं नाही, अल्पसंख्याकाच्या स संस्था अलीगड मुस्लिम विद्यापीठात आरक्षण ठेवलं नाही आणि आता त्यांना पुन्हा मुस्लिम प्रेम दाटून आलेलं आहे. त्यांना आदिवासीबद्दल, अनुसूचित जातीबद्दल प्रेम नाही आहे. त्यांना अनुसूचित जातीचं, अनुसूचित जमातीचं, आदिवासीचं, ओबीसीचं आरक्षण त्यांच्या डोळ्यात खुपते आहे आणि त्याच्यामुळं त्यांना मुस्लिमांबद्दल एवढं प्रेम दाटून आलं की हे आरक्षण संपवलं पाहिजे हा विचार त्यांनी प्रत्यक्ष मांडून टाकला आणि म्हणून आरक्षण संपवणाऱ्याचे खरे दात त्यांना दाखवले. म्हणजे आतापर्यंत लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये संविधान वाचवा, आरक्षण वाचवा असं बोंबलत होते, पण आता त्यांना खरं स्वतःचं मन मोकळं करून सांगितलं की हे आरक्षण बंद करून केलं पाहिजे, हे राहुल गांधींना सांगितलं. म्हणजे खायचे दात यांचे वेगळे होते आणि दाखवायचे दात यांचे वेगळे आहे.
आणि म्हणून यांचा पर्दाफाश केला पाहिजे. यांना आदिवासीबद्दल बिलकुल प्रेम नाही, अनुसूचित जातीबद्दल प्रेम नाही, ओबीसीबद्दल प्रेम नाही, यांना मुसलमानाबद्दल जे जास्त प्रेम आहे त्यासाठी आरक्षण बंद करण्याचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला आहे आणि ते आम्ही भारतीय जनता पक्ष कदापि सहन करणार नाही. आमच्या अनुसूचित जातीचा मोर्चा आहे, अनुसूचित जमातीचा मोर्चा आहे, ओबीसी मोर्चा आहे, सगळ्या सरसकट सगळ्यांना घेऊन चालणारे लोक आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की सगळ्यांचं भलं झालं पाहिजे, त्याच्यामधूनच देशाचा विकास होणार आहे. आणि म्हणून राहुल गांधीचा मनसुबा, काँग्रेसचा मनसुबा हा पूर्ण होऊ देणार दिल्या जाणार नाही, त्याच्यासाठी निश्चित केलेला आहे.
काँग्रेस सुद्धा तुम्ही.